बीड प्रकरणानंतर वाल्मिक कराड आणि त्यांची बेहिशेबी संपत्ती याची चर्चा अवघ्या महाराष्ट्रात सुरू आहे. बीड जिल्ह्यासोबतच पुणे शहरातल्या सोलापूर जिल्ह्यातल्या कराडच्या आणि त्यांच्या पत्नीच्या नावावर करोडोची मालमत्ता असल्याचं समोर आलंय. आता लातूर जिल्ह्यात देखील वाल्मिक कराडची बेनामी संपत्ती असल्याची माहिती समोर येत आहे. वाल्मिक कराडच्या संबंधित एका महिलेच्या नावे साधारण 4.75 एकर जमीन असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. लातूर टेंभुर्णी महामार्गावर मुरुडच्या जवळ ही जमीन असल्याची माहिती आहे. दरम्यान या सगळ्या जमिनीची किंमत कोट्यवधीत असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे ही महिला नेमकी कोण आणि कराडशी या महिलेचा काय संबंध याची चर्चा सुरू झाली आहे. ज्योती मंगल जाधव या महिलेच्या नावे बोरगाव काळे शिवारातील सर्वे नंबर 52 मधील 4.5 एकर जागा आहे. वाल्मिक कराडची ही पत्नी असल्याचं बोललं जात आहे. काही वर्षापूर्वी लातूरमधील एका व्यापाऱ्याकडून ही जमीन घेण्यात आल्याची माहिती आहे. मुख्य रस्त्याला लागून असलेल्या या जमिनीचा भाव भविष्यात आणखी वाढू शकतो, त्यामुळे इथे गुंतवणूक करण्यात आल्याची चर्चा आहे. या ठिकाणाचा आमचे प्रतिनिधी विजय कवाडे यांनी घेतलेला आढावा.
लातूर जिल्ह्यात वाल्मिक कराडांची बेनामी संपत्ती असल्याचं बोललं जात आहे. आपण सध्या उभे आहोत लातूर बार्शी महामार्गावर. इथे काळे बोरगावच्या जवळ असलेली ही जमीन आहे. वाल्मिक कराड या संबंधित एका महिलेच्या नावाने 4 ते 4.75 एकर जमीन असल्याची धक्कादायक माहिती समोर आली असून लातूर टेंभुर्णी महामार्गावर मुरुडच्या जवळ ही जमीन असल्याची माहिती आहे. दरम्यान या सगळ्या जमिनीची किंमत कोट्यवधी रुपये असल्याची देखील माहिती आहे. त्यामुळे ही महिला नेमकी कोण आहे, कराडांशी या महिलांचा काय संबंध आहे अशी चर्चा सुरू झाली आहे. ज्योती मंगल जाधव या महिलेच्या नावे बोरगाव काळे शिवारात सर्वे नंबर 52 मधील 4.5 एकर जागा आहे. वाल्मिक कराडची ही पत्नी असल्याचं बोललं जात आहे. काही वर्षांपूर्वी लातूरातील एका व्यापाऱ्याकडून ही जमीन विकत घेतल्याची माहिती आहे. व लातूर बार्शी रस्त्यावरील या जमिनीची किंमत कोट्यवधी असल्याचं बोललं जात आहे. याच 4.5-5 एकर जमिनीची कंपाऊंड वॉल करण्यात आले आहे. मुख्य रस्त्यात लागून असलेल्या या जमिनीचं भविष्यात आणखी किंमत वाढू शकते, त्यामुळे इथं गुंतवणूक म्हणून इन्व्हेस्टमेंट केल्याचं बोललं जात आहे. विजय कवाळे, NavaRashtra, लातूर.